च्या प्रमुख अतिथी आपी आमची कलेक्टर फेम शिवानी नाईक यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. आमदार कृपया. वाल्मिकी लिंबाजी सर राईट साईडने हॅलो यांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढील पुरस्कार विजेते आहेत माननीय मनोज कुमार यशवंत दडस, सरपंच ग्रामपंचायत रेडे, पोस्ट मानकी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. धन्यवाद दादा. इथे फोटोग्राफरची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे शक्यतो कुणीही त्याच्यात वेळ घालू नका. सर्वांना ग्रुपवरती लिंक पाठवली जाईल. पुढील पुरस्कार विजेते आहेत मनोज कुमार यशवंत दडस, सरपंच ग्रामपंचायत रेडे, पोस्ट माणकी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईलनी फोटो काढू नका, तुम्हाला फोटो मिळतील, तुम्ही फक्त उभे राहा प्लीज. आणि यापुढील पुरस्कार विजेते आहेत माननीय श्री राजेंद्र तुकाराम सात्रस. पुढील पुरस्कार विजेते ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, माननीय श्री राजेंद्र तुकाराम सात्रस. माननीय श्री राजेंद्र सर ग्रामविकास अधिकारी आहेत. मला वाटतं सपत्नीक आले तिकडे. आणि पुढील पुरस्कार विजेते आहेत माननीय श्री गणेश भास्कर काकड. काकड साहेब, सरपंच ग्रामपंचायत चिखला, पोस्ट पिंपरी, लोणार, जिल्हा बुलढाणा. माननीय श्री गणेश भास्कर काकड. या ठिकाणी शिवानी नाईक आणि श्री भगवान सर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार, मानाचा पुरस्कार राजर्षी शाहू महाराष्ट्र आयडॉल पुरस्कार 2024 देऊन त्यांचा सन्मान. आणि यापुढील पुरस्कार विजेते आहेत माननीय सौ पूनम मच्छिंद्र मदने. पूनमताई, सरपंच ग्रामपंचायत स्वामी चिंचोली, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आणि ताई नंतर पुढील पुरस्कार आहेत विजेत्या माननीय सौ मनीषा मनोहर पाटील. जर उपस्थित असतील तर पटकन त्वरित व्यासपीठाचे. आणि पुढील पुरस्कार विजेते आहेत श्री गणेश अर्जुन यादव. श्री गणेश अर्जुन यादव सरपंच आहेत ग्रामपंचायत पोस्ट नागापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. यांचं या ठिकाणी राजश्री शाहू. आणि त्यापुढील पुरस्कार विजेते आहेत माननीय श्री वाल्मिक लिंबाजी टाकरस.
पुरस्कार स्वीकारल्यानंतर अतिथीने विनंती, कृपया आपण राईट साईडने जायचं आहे. त्या बाजूला जाताना तुम्हाला एक बॉक्स मिळणार आहे ट्रॉफीसाठीचा. पुढील विजेते.